नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजपासून आपण नवीन शैक्षणिक धोरणानुसार संविधानाची ओळख हा जो प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी अभ्यासक्रमामध्ये पेपर द्वितीय सत्रासाठी ठेवण्यात आलेला आहे, केवळ या पेपर पुरतच म्हणून नाही, तर ज्या देशाचा संपूर्ण कारभार संविधानाच्या माध्यमातून चालतो त्या संविधानाचा अल्प परिचय आपण काही व्हिडिओच्या माध्यमातून करून घेणार आहोत. आपण ज्या देशात राहतो त्या देशाच्या संविधानाची ओळख करून घेणं हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याचाच एक भाग म्हणून मी या संविधानाचा पुढील काही व्हिडिओच्या माध्यमातून अल्प परिचय आपल्यासमोर ठेवणार आहे. ज्याप्रमाणे यापूर्वी मी IKS Indian knowledge सिस्टीमच्या अंतर्गत प्राचीन भारतीय परंपरेबद्दलचे जवळपास 15 पेक्षा अधिक व्हिडिओ माझ्या Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले, पाठवले आणि आपण भरभरून त्याचं श्रवण करून मला प्रतिसाद दिलात. तसाच या संविधानाच्या संबंधानं जो काही मी वाचन केलेलं आहे, जे काही श्रवण करून मला समजलंय, त्याच्यात काही अपूर्णताही असू शकते, परंतु जे माझ्या कळालं ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. आपल्याला विनंती आहे की आपण हे व्हिडिओ ऐकावेत आणि एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून संविधानाची ओळख इतरांना होण्यासाठी ते जास्तीत जास्त शेअर करावेत, अशा प्रकारची सुरुवातीलाच आपल्याकडनं मनपूर्वक अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संविधानाची वैशिष्ट्ये, तशी ही वैशिष्ट्ये 30 एक आहेत आणि एका व्हिडिओमध्ये त्याची लांबी व्हिडिओची वेळेची मर्यादा लक्षात घेता हे काही बसत नाही आहेत आणि म्हणून या संविधानाच्या वैशिष्ट्यांची दोन भागामध्ये आपण दोन व्हिडिओ बनवणार आहोत. आज पहिला भाग या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मी ठेवतो आहे. तर आज आपण पाहूया संविधानाची वैशिष्ट्ये, भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये. आता जास्तीचं इकडचं तिकडचं न बोलता आपण डायरेक्ट या विषयाला हात घालूया. भारतीय संविधानाची जी काही महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये आहेत त्यातलं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे भारतीय संविधान हे लिखित संविधान आहे. भारतीय संविधान कसं आहे तर लिखित संविधान आहे, हे लिखित स्वरूपामध्ये आहे. आपल्याला जर हे संविधान ग्रंथरूपानं हवं असेल तर ते आपल्याला निश्चितपणे उपलब्ध होतं, कारण ते लिखित स्वरूपामध्ये असल्यामुळे.
सुरुवातीला या भारतीय संविधानामध्ये 395 कलम, 8 परिशिष्ट होती, परंतु नंतर आणि हे 395 कलम, 8 परिशिष्ट आणि हे सगळं 22 भागामध्ये विभागलेलं होतं. पण पुढे 42व्या घटना दुरुस्तीनं त्यामध्ये नवीन 2 भागांचा समावेश केला. त्यामुळे 1976 पर्यंत घटनेचे 24 भाग झाले. पण नंतर 1978 ला घटना दुरुस्तीने ते जे 2 भाग होते ते पुन्हा रद्द करण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळं आज जर भारतीय संविधान जे आहे, ज्याला आपण राज्यघटना असंही म्हणतो, तर त्यामध्ये आजचं स्वरूप जर बघितलं तर त्यामध्ये 395 कलम आहेत, 12 आठच्या ऐवजी आता 12 परिशिष्टे असून ही राज्यघटना किंवा हे संविधान 22 भागामध्ये विभागलेलं आहे. तर या संविधानाचं पहिले वैशिष्ट्य म्हणजे लिखित संविधान किंवा लिखित राज्यघटना, हे पहिलं वैशिष्ट्य आपल्याला इथं पाहता येतं. दुसरं जे आहे संघ राज्याची निर्मिती. आपल्या संविधानाचं दुसरं वैशिष्ट्य आहे संघ राज्याची निर्मिती. केंद्र व राज्य यातील सत्तेच्या विभागणीला संघ राज्य असं म्हटलं जातं. काय मी सांगितलं? केंद्र व राज्य यातील सत्तेच्या विभागणीलाच काय म्हटलं गेलेलं आहे? संघराज्य असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्या सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं आहे. हे संघराज्य स्वतंत्र आणि या ठिकाणी सार्वभौम असलेल्या राज्यांनी एकत्र येऊन बनविलेलं नाही, तर पूर्वी या ठिकाणी एकात्म असलेल्या राज्याचे प्रांत वा राज्य निर्माण करून त्यांना स्वायत्तता देण्यात आलेली आहे. इथे सत्तेच्या केंद्रीकरणालाही महत्व आपल्या संविधानानं दिलेलं आहे. आणि हे का केलं? संघराज्य स्वीकारलं कशामुळं? तर भारतीय देशाचं ऐक्य टिकवण्यासाठीच आपल्या संविधानानं संघराज्य पद्धतीचा स्वीकार केलाय. हे आपल्या संविधानाचं दुसरं वैशिष्ट्य आहे. तिसरं वैशिष्ट्य संविधानाचं जर आपल्याला पाहायचं असेल तर ते हे की जगातील सर्वात मोठं संविधान आहे. आकारानं सर्वात विस्तृत अशा प्रकारचं हे संविधान आहे. हे तिसरं वैशिष्ट्य आपल्याला संविधानाचं पाहता येतं. जगात सर्वात मोठं संविधान भारताचं आहे. अमेरिकेच्या राज्यघटनेत जर आपण बघितलं तर केवळ 7 कलम आहेत. चीनच्या संविधानामध्ये 106 कलम आहेत. रशियाच्या संविधानामध्ये 146 कलम आहेत. दक्षिण आफ्रिकेच्या संविधानामध्ये 153 कलम आहेत. ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेमध्ये किंवा संविधानामध्ये 128 कलम आहेत. कॅनडाच्या संविधानामध्ये 147 कलम आहेत.
तर आपल्याकडे मात्र 395 कलम आहेत. यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येते की आपलं संविधान हे जगातल्या इतर संविधानांच्या पेक्षा विस्तृत आहे, आकारानं मोठं आहे. हे देखील आपल्या संविधानाचं वैशिष्ट्य आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर चौथं वैशिष्ट्य जर आपण बघायचं ठरवलं तर एकच राज्यघटना किंवा एकच संविधान असं हे वैशिष्ट्य आपल्याला पाहता येतं. एकच संविधान किंवा एकच राज्यघटना म्हणजे काय, तर याचा अर्थ असा की राज्यासाठी वेगळी घटना आणि केंद्रासारखी वेगळी घटना असं या ठिकाणी नाही आहे. तर राज्य हे संघराज्यातून फुटून बाहेर पडू शकत नाही, त्यासाठी आपल्याकडं एकच संविधान निर्माण करण्यात आलेलं आहे. फक्त जम्मू काश्मीरसाठी मात्र 370 कलमाच्या आधारे तिथे वेगळी काही स्वायत्तता दिली गेलेली होती, वेगळेपण होतं. पण ते देखील आपल्याला माहिती आहे की मोदी सरकारने ते 370 देखील कलम रद्द करून आता तिथले देखील ते विशेष अधिकार दिले गेले होते, ते बंद कमी झालेले आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून या देशामध्ये राज्यासाठी वेगळं संविधान आणि संघराज्यासाठी वेगळं संविधान अशी स्थिती इथं नाही आहे, तर केवळ एकच संविधान स्वीकारण्यात आलेलं आहे. अन्य देशांच्या मध्ये बऱ्याच ठिकाणी केंद्रासाठी आणि राज्यासाठी वेगवेगळ्या संविधान आपल्याला पाहायला मिळतात, पण आपल्या भारतीय संविधानाच्या बाबतीमध्ये असं आपल्याला दिसत नाही आहे. त्यानंतरचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे निर्मित राज्यघटना किंवा संविधान. आपलं संविधान कसं आहे? निर्मित आहे. ज्याप्रमाणे इंग्लंडची राज्यघटना ही रूढी परंपरेनुसार उत्क्रांत झालेली आहे, तशी भारतीय राज्यघटना किंवा संविधान नाही आहे. हे संविधान 23 जुलै 1946 रोजी या घटना समितीची स्थापना करण्याहून याचा प्रारंभ झालेला आहे. 9 डिसेंबर 1946ला घटना समितीची पहिली बैठक झालेली आहे. 26 नोव्हेंबर 1949ला हे संविधान देशाप्रती अर्पण केलेलं आहे आणि 26 जानेवारी 1950ला ते देशाला लागू झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी हे संविधान बनवण्यासाठी 2 वर्ष आपल्याला माहिती आहे की 11 महिने 18 दिवस लागलेले आहेत आणि म्हणून हे संविधान ची निर्मिती आपण केलेली आहे, जे की इंग्लंडमध्ये रूढी परंपरेनुसार बऱ्याच गोष्टी आलेल्या आपल्याला संविधानात दिसतात, तसं इथं नाही आहे. हे एक वैशिष्ट्य आपल्याला या संविधानाचं पाहता येतं. त्यानंतर घटनेचे सर्वश्रेष्ठत्व, राज्यघटना किंवा या घटनेचं सर्वश्रेष्ठत्व म्हणजे काय? भारताने इंग्लंडप्रमाणे कायद्याचं राज्य प्रस्थापित व्हावं या हेतून घटनेचं सर्वश्रेष्ठत्व मान्य केलेलं आहे. संसदेला कायदा करण्याचा अधिकार असला तरी तो घटनेशी सुसंगत असणं आवश्यक आहे.
अथवा तो रद्द ठरविण्याचा अधिकार न्यायालयाला देण्यात आला आहे. यावरून भारतात घटनेचं असलेलं श्रेष्ठत्व सिद्ध झाल्याशिवाय राहत नाहीये. इथे आपल्या घटनेला सर्वश्रेष्ठत्व आपल्या संविधानकर्त्यांनी दिलेलं आहे. हे एक सहावं वैशिष्ट्य आपल्याला इथे दिसतं. सातवं वैशिष्ट्य काय आहे? तर अंशतः परिवर्तनीय व अंशतः परिदृढ आहे की नाही, अशा प्रकारची ही आपली राज्यघटना आहे. म्हणजे काय, तर अंशतः परिवर्तनीय आहे म्हणजे तिच्यामध्ये काही वेळेला आपल्याला बदलही करता येतात. जसं की म्हणजेच लवचिक आहे. जशी इंग्लंडची, तर ज्या घटनेमध्ये बदल करण्यासाठी बहुमताची आवश्यकता असते त्याला परिदृढ असं म्हटलं जातं, त्याला ताटर असं म्हटलं जातं. इंग्लंडची राज्यघटना ही लवचिक आहे, तर त्या धर्तीवरती आपल्या राज्यघटनेमध्ये लवचिकपणाही ठेवलेला आहे ना. अमेरिकेची राज्यघटना ही परिदृढ म्हणजे ताटर आहे, एकदम तिच्यामध्ये बदल करता येत नाहीये. तशी ताटरता, परिदृढता देखील आपल्या राज्यघटनेमध्ये आहे. तर लवचिकता आणि ताटरता या दोन्ही बाबी आपल्या संविधानामध्ये आपल्याला दिसतात. आठवं जे आहे ते जनतेचं सार्वभौमत्व. आपल्या संविधानामध्ये जनतेला सार्वभौम स्थान देण्यात आलेलं आहे. म्हणजेच आपल्या देशामध्ये जनता हीच म्हणून तर प्रजासत्ता असं आपण म्हणतो, प्रजेची सत्ता. जे कोणी अधिकारावर नेतृत्व करणारे लोक आहेत ते देखील प्रजेतनच निवडली गेलेली असतात आणि उद्या जर ते नियमात बसणारं काम करत नसतील तर त्यांना परत बोलवण्याचा अधिकार देखील प्रजेला आपल्या संविधानानं दिलेला आहे. आणि म्हणून आपलं हे संविधान जनतेचं सार्वभौमत्व मान्य करणारं हे संविधान आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यानंतर नववं जर वैशिष्ट्य पाहायचं ठरवलं तर एकेरी नागरिकत्व आपल्याला इथं पाहायला मिळतं. अमेरिका व स्वित्झर्लंडमध्ये दुहेरी नागरिकत्व म्हणजे संघराज्याचं वेगळं आणि राज्याचं वेगळं असं नागरिकत्व आपल्याला पाहायला मिळतं. पण भारतात इंग्लंडप्रमाणे एकच नागरिकत्व आपल्याला इथे पाहायला मिळतं. आणि हे नागरिकत्व देताना देखील जात, धर्म, वंश, आर्थिक व शैक्षणिक, सामाजिक आधारावर कोणत्याही प्रकारचा भेदभाव आपल्या देशातल्या संविधानाला मान्य नाहीये. आणि म्हणून इतर देशामध्ये दोन नागरिकत्व, केंद्र आणि राज्याचे वेगवेगळे नागरिकत्व घ्यावे लागतात, परंतु भारतीय संविधानानं मात्र एकेरी नागरिकत्व बहाल केलेलं आहे. हे एक वैशिष्ट्य आपल्याला या संविधानाचं पाहता येतं. त्यानंतर या संविधानातलं आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ते म्हणजे मूलभूत अधिकार. भारतीय संविधानानं अमेरिका व च्या संविधानाच्या आधारावर मूलभूत अधिकार दिलेले आहेत. घटनेच्या कलम 14 ते 32 यामध्ये हे अधिकार वर्णिलेले आहेत. मूलभूत अधिकारामध्ये फ्रान्स व अमेरिकेचं अनुकरण आपल्या घटनाकर्त्यांनी आपल्या संविधानामध्ये केलेलं आहे. संविधानाच्या तिसऱ्या विभागात याचा समावेश करण्यात आलेला आहे. या हक्कांच्या मध्ये समतेचा हक्क आहे, स्वातंत्र्याचा हक्क आहे, समतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आहे, शिक्षणाचा हक्क आहे, घटनात्मक उपाययोजनांचा हक्क आहे. असे कितीतरी हक्क आपल्या या राज्यघटनेने किंवा संविधानानं आपल्याला दिलेले आहेत. आणि या संविधानाने दिलेल्या हक्कावरती जर गदा येत असेल किंवा त्याचा भंग होत असेल तर या देशातल्या नागरिकाला न्यायालयामध्ये या विरोधामध्ये दाद मागण्याची देखील मुभा या आपल्या संविधानानं ठेवलेली आहे. आणि म्हणून मूलभूत अधिकार देणारं हे संविधान हे देखील वैशिष्ट्य आपल्या संविधानाचं आपल्याला पाहता येतं. मूलभूत कर्तव्यांचा समावेश देखील आपल्या संविधानामध्ये करण्यात आलेला आहे. रशियन संविधानाप्रमाणे मूलभूत कर्तव्यांचा समावेश आपल्या संविधानामध्ये करण्यात आलेला आहे. आणि ही कर्तव्य घटनेच्या 42व्या घटना दुरुस्तीच्या द्वारे चौथ्या भागातील कलम 51 अ मध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. आणि हे जे कर्तव्य आहेत तर हे हक्क आणि कर्तव्य म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की आपल्याला हक्क हवे असतात पण कर्तव्यापासून आपण परांगमुख होतो. तर असं होता कामा नये, तर हक्का इतकीच कर्तव्य देखील महत्वाचे आहेत आणि याची जाणीव देखील आपल्याला या संविधानाने करून दिलेली आहे. प्रमुख कर्तव्यामध्ये राज्यघटना, राष्ट्रगीत, राष्ट्रध्वजाचा मान ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. स्वातंत्र्य लढ्यातील उदात्त तत्वांचं जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे. भारताच्या सार्वभौमत्वाचं आणि त्याचं ऐक्याचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. देश संरक्षणासाठी वाहून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. मातृभाव वृद्धिंगत करणं हे आपलं कर्तव्य आहे. महिलांची प्रतिष्ठा जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे. भारतीय संस्कृतीचा आदर करणं हे आपलं कर्तव्य आहे. पर्यावरणाचा रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि सजीवांना कुठल्याही प्रकारची इजा पोहोचणार नाही आहे, अहिंसा मूल्य स्वीकारणं, अशा प्रकारची बरीचशी कर्तव्य आपल्या संविधानानं आपल्याला सांगितलेली आहेत, ज्याचं पालन संविधानकर्त्यांची अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. त्यानंतर 12वं जर वैशिष्ट्य पाहायचं ठरवलं तर आणीबाणी विषयक तरतुदींचा समावेश आपल्या संविधानामध्ये करण्यात आलेला आहे. पुढचं वैशिष्ट्य जे 12वं आहे ते कोणतं? आणीबाणी विषयक तरतुदींचा समावेश आपल्या संविधानात करण्यात आलेला आहे. आणि ही गोष्ट आपल्या संविधानकर्त्यांनी जर्मन संविधानातून, जर्मन देशाच्या संविधानातून घेतलेली आहे. शांततेच्या काळामध्ये संघराज्य व आणीबाणीच्या काळामध्ये एकात्म असे भारतीय शासनाचं स्वरूप आपल्या संविधानानं सांगितलेलं आहे.
हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. आणीबाणीमध्ये राष्ट्रपतींना आपलं संविधान पूर्ण अधिकार देतं. घटनेने 352 ते 360 या कलमामध्ये आणीबाणीबद्दल सांगितलेलं आहे. आणीबाणीच्या परिस्थिती जेव्हा आपल्याकडे निर्माण होते, ही परिस्थिती निर्माण झाल्यास 2 महिन्याच्या आत संसदेच्या समोर ठराव मांडून त्याला मान्यता द्यावी लागते. ठरावास संसदेची मान्यता न मिळाल्यास मात्र आणीबाणी रद्द होते. असं आणीबाणीच्या संबंधाचं वर्णन आपल्या राज्यघटनेमध्ये आहे. आणीबाणीची तरतूद हे एक आपल्या संविधानाचं वैशिष्ट्य आहे. धर्मनिरपेक्ष राज्य, आपलं जे हे राष्ट्र आहे ते कसं आहे, हे जे राज्य कारभार चालवणारे लोक आहेत ते धर्मनिरपेक्ष असली पाहिजेत. घटनेच्या 42व्या कलमानुसार हा जाणीवपूर्वक शब्द आपल्या उद्देशिकेमध्ये घालण्यात आलेला आहे. आपण धर्मनिरपेक्ष राज्याचा स्वीकार केलेला आहे. धर्मनिरपेक्षता म्हणजे धर्माचा विरोध किंवा अधार्मिकता असा धर्मनिरपेक्ष या शब्दाचा मुळीच अर्थ नाही आहे. तसेच धर्मावर विश्वास नसणं असाही याचा अर्थ आपल्याला काढता येत नाहीये. कोणत्याही धर्माशी विशेष संबंध न ठेवणं हा त्याचा महत्वाचा अर्थ आपण लक्षात घेतला पाहिजे. जसं की पाकिस्तान आपल्या शेजारी राष्ट्राचा प्रमुख धर्म इस्लाम आहे. बांगलादेशचा राष्ट्रीय धर्म इस्लाम आहे. काही देशांचे राष्ट्रीय धर्म हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. कुठल्या देशाचे, जपानसारख्या देशाचा राष्ट्रीय धर्म बौद्ध आहे. तसं आपल्या देशात जरी हिंदू बहुसंख्य असले तरी भारताचा राष्ट्रीय धर्म कुठलाही एक नाही आहे. हिंदू नाही आहे ना बौद्ध नाही ना मुस्लिम ना ख्रिश्चन. तर या देशातल्या राज्यकर्त्यांना त्या खुर्चीवर बसल्यानंतर सर्व धर्म समभाव आणि धर्मनिरपेक्ष वृत्ती ठेवून कारभार करावा असे या धर्मनिरपेक्ष या संकल्पनेचा अर्थ आपण लक्षात घेतला पाहिजे. सर्व धर्मांना समान संधी दिली गेली पाहिजे व वागणूक देखील समान दिली गेली पाहिजे. राज्यकर्ता कुठल्याही धर्माचा असो, त्यांना आपल्या धर्माला अधिक झुकतं माप द्यावं, अधिक त्याचाच आदर करावा, इतरांना झुकतं माप देऊ नये, त्याची अवहेलना करावी, त्याची टिंगल करावी असं आपल्या संविधानाला मान्य नाही आहे. तर इथे राज्यकर्त्यांना भेदाभेद करता येणार नाहीये. राज्याचा कोणताही धर्म असणार नाहीये. राज्याचा कोणताही पंतप्रधान असेल, राष्ट्रपती असेल, खासदार असेल, आमदार असेल, त्याचा असा कोणताही काम करताना धर्म असणार नाहीये.
ही गोष्ट या ठिकाणी आवर्जून आपल्या संविधानाने घटनेच्या 42व्या दुरुस्तीच्या माध्यमातून सांगितलेली आहे. घटना जेव्हा सुरुवातीला निर्माण झाली त्यावेळेला धर्मनिरपेक्षता हा शब्द घटनेमध्ये नव्हता. 42व्या घटना दुरुस्तीच्या नंतर हा शब्द जाणीवपूर्वक टाकण्यात आला. कदाचित हा टाकण्याच्या पाठीमागचा उद्देश हाच असेल की घटना लागू झाल्यापासनं मला असं वाटतं की जे काही त्यांना 20-25 वर्षात अनुभव आले त्या अनुभवातनं धडा घेऊनच तत्कालीन राजकर्त्यांनी घटनेतली दुरुस्ती करून राजकर्त्यांचा राज्यप्रमुखाचा कुठलाही असा विशेष धर्म असणार नाही, तो धर्मनिरपेक्ष असेल अशा प्रकारचा विचार पुढे आणला आणि त्यातूनच ही धर्मनिरपेक्षतेची संकल्पना आपल्या देशामध्ये आजही संविधानाच्या माध्यमातून राबवली जाते. तर अशी ही घटनेची अत्यंत महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत, ज्यापैकी आज आपण मला असं वाटतं की 13 वैशिष्ट्यांचा उल्लेख या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. बाकीची राज्यघटनेची किंवा संविधानाची वैशिष्ट्ये आपण दुसऱ्या भागाच्या माध्यमातून दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर त्याच्याबद्दलची आपल्या प्रतिक्रिया व्यक्त कराव्यात आणि हे राष्ट्रीय कार्य समजून इतरांपर्यंत हे व्हिडिओ पाठवावेत. विशेषत्वानं अलीकडच्या पिढीला या संविधानाची जाणीव करून देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आपण प्रत्येक महाविद्यालयात, शाळेमध्ये संविधान वाचन करतो, परंतु नेमकं संविधान काय आहे आणि त्याच्यात काय काय आलेलं आहे याचा मात्र आपल्याला अभ्यास असतोच असं नाही. तर थोडका का असेना परंतु त्याचा परिचय आपल्याला व्हावा की ज्याच्या आधारावर आपला देश चालतो, हाच प्रामाणिक उद्देश ठेवून हे व्हिडिओ बनवले जात आहेत. आज मला असं वाटतं की इथेच थांबूया. जय हिंद, जय भारत, जय संविधान.